Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade.
Diabetic रेटिनोपॅथीमुळे दृष्टीदोष शक्य हे तुम्हाला माहिती आहे का? भारतात मधुमेहग्रस्त बारा पूर्णांक पाच टक्के लोकांमध्ये म्हणजेच तीस लाख डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजेच निदान न झालेला मधुमेह असल्याचे एका संशोधनातून स्पष्ट झाले आहे. निदान न झालेला मधुमेह हा डायबेटिक रेटिनोपॅथीसारख्या गुंतागुंतीशी संबंध आहे, जेव्हा रक्तातील साखरेची उच्च पातळी डोळ्यातील पडदा खराब करते, जी प्रकाशास संवेदनशील असते. त्यामुळे दृष्टी कमी होणे अथवा अंधत्व येण्याची शक्यता अधिक असते. चाळीस वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या मधुमेह असलेल्या सहा हजारहून अधिक रुग्णांचे, ज्याच्यात रेटिनल इमेजेस आहेत, त्यांच्या परीक्षणाअंती हे निष्कर्ष समोर आले आहेत. त्यामुळेच तज्ज्ञांनी मधुमेही रुग्णांना डायबेटिक रेटिनोपॅथी तपासण्याचे आवाहन केले आहे. मधुमेहाचे संभाव्य धोकादायक परिणाम लक्षात घेता निरोगी आहार आणि व्यायामाद्वारे मधुमेह रोखणे शक्य असल्याचे मतही तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन.
Do follow me on Instagram Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade and my Facebook page Dental Care Clinic by Doctor Alka Khade, and do follow me on YouTube Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.